दिल्ली पोलिसांकडून आता नव्या कारचा शोध सुरू. स्फोटातील संशयिताकडे I twenty कारसह फोर्डची इको स्पोर्ट्स कार असल्याची माहिती. पाच पथकांकडून कारचा तपास सुरू. फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मदपर्यंत असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. दिल्ली स्फोटातल्या जखमींची पंतप्रधान मोदींकडून विचारपूस. दिल्लीतल्या एल एन जे पी हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी. दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एक संशयित डॉक्टर जाळ्यात. कुलगाममधील डॉक्टर ताजमुल पोलिसांच्या ताब्यात. आतापर्यंत सहा डॉक्टरांची चौकशी. दिल्ली स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत. कोंढव्यात एटीएसची छापेमारी. दहशतवादी जुबेर हंगरगेकरशी संबंध असल्याच्या संशयावरून छापा. कणकवलीत शिंदेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीच्या चर्चांवर उद्धव ठाकरेंची नाराजी. गद्दार सेनेसोबत कुठेही युती करू नका, ठाकरेंच्या सूचना. तर युतीचा कोणताच प्रस्ताव नाही, सामंतांकडून स्पष्ट. शिवसेना राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाप्रकरणी पुढची सुनावणी एकवीस जानेवारीला. आता पुढच्या वर्षीच निकाल लागण्याची शक्यता. उत्तर पुण्यात बिबट्याच्या दहशतीमुळे तरुणांची लग्न जुळत नसल्याचं वास्तव समोर. खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूरमध्ये अनेकांची लग्न रखडली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.